तुम्ही सुद्धा वनडे पिकनिकची योजना आखताय? मग पुण्याजवळील या वॉटर पार्कला नक्की भेट द्या. विकेंड जवळ आला की फिरस्तीची ठिकाणे शोधली जातात. आता हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. या मोसमात वॉटर पार्कला पर्यटकांची अधिक पसंती मिळत आहे. जर तुम्ही जास्त वेळ नसल्याने फक्त एका दिवसातच फिरण्याचा प्लॅन बनवत असाल तर पुण्यातील या वॉटर पार्कला नक्की भेट देऊ शकता. पहिलं waterpark आहे ॲडलॅब्स ॲक्वा इमॅजिका waterpark. ॲडलॅब्स ॲक्वा इमॅजिका हे देशातील पहिले आंतरराष्ट्रीय दर्जाचे waterpark आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून तुम्ही इथे सहज पोहोचू शकता. ॲडलॅब्स ॲक्वा इमॅजिका मुंबई आणि पुण्यापासून 70 किलोमीटरवर आहे. या वॉटर पार्कमध्ये 14 राईड्स असून इथे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच वेगवेगळ्या राईड्सचा आनंद लुटू शकतात. खालापूर टोलनाक्यापासून इमॅजिका waterpark 4 किलोमीटर अंतरावर आहे. ॲडलॅब्स ॲक्वा इमॅजिका वॉटर पार्कची वेळ, शुल्क आणि अन्य सुविधांबद्दल तुम्ही इमॅजिका वॉटर पार्कच्या संकेतस्थळावर जाऊन माहिती मिळवू शकता. तर वॉटर पार्कच्या स्थळीही सर्व प्रकारची माहिती तुम्हाला मिळू शकते. दुसरा जो आहे तो आहे सेंटोसा रिसॉर्ट waterpark. एक दिवसाच्या सुट्टीसाठी तर पुणेकरांसाठी सेंटोसा रिसॉर्ट waterpark उत्तम पर्याय आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर रावेतपासून 1 किलोमीटर अंतरावर असलेले हे एक उत्तम waterpark आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या water slides, swimming pool, wave pool असून आबालवृद्ध इथे पाण्यात खेळण्याचा आनंद लुटू शकतात. पर्यटकांना इथे राहण्याचा सुद्धा पर्याय उपलब्ध आहे. तिसरा जे आहे ते आहे कृष्णाई waterpark. पुण्यातील सिंहगड किल्ल्याजवळच्या डोणजे गावाजवळ असलेले कृष्णाई waterpark 15 एकरमध्ये पसरलेले आहे. या वॉटर पार्कमध्ये तुम्ही वेगवेगळ्या राईड्सचा आनंद लुटू शकता. पुढचा आहे पानशेत waterpark. अन्य वॉटर पार्कपेक्षा हा थोड्या वेगळ्या पद्धतीचा पार्क म्हणजे पानशेत waterpark. हा पार्क खडकवासला धरणाजवळच आहे. इथे तशा राईड्स कमी आहेत, पण स्पीड बोटिंग, वॉटर स्कूटर्स आणि अशा अनेक वॉटर स्पोर्ट्स इथे उपलब्ध आहेत. याच गोष्टीमुळे हा पार्क थोडासा वेगळा ठरला आहे. पुढचा waterpark आहे डायमंड waterpark. पुण्याच्या लोहगाव परिसरात डायमंड waterpark असून इथे तुम्ही वेगवेगळ्या 28 राईड्सचा आनंद लुटू शकता. Wave pool, rain dance, family pool, lazy river आणि हनी बनी असे मनोरंजनाचे वेगवेगळे पर्याय तुम्हाला या वॉटर पार्कमध्ये मिळतील. पर्यटकांच्या सुरक्षेला तिथे प्राधान्य दिले असून पूर्ण वेळ जीवरक्षक तैनात असतात. डायमंड वॉटर पार्कची वेळ, शुल्क आणि अन्य सुविधांबद्दल तुम्ही डायमंड वॉटर पार्कच्या संकेतस्थळावर जाऊन माहिती मिळवू शकता. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त पुणेकरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.